नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की शेतकऱ्याला या ठिकाणी सोयाबीनला किती हमी भाव भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर सरकारी योजनांची महत्त्वपूर्ण माहिती सांगितली जाते, तर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनेची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. आणि सरकारी योजनांची जर माहिती जर एकदम तात्काळ पाहिजे असेल तर चॅनल ओपन करा, व्हिडिओज टाकलेले आहेत ते व्हिडिओज तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. म्हणजे सरकारी योजनांची माहिती भेटेल, लवकरच भेटेल, ठीक आहे. कुठं जायची गरज नाही, कुठं ग्राहक सेवा केंद्रावर जायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही, आपल्या चॅनलवर सगळी माहिती उपलब्ध आहे, ठीक आहे. खूप मोठ्या प्रमाणात एक हजारपेक्षा एक हजार प्लस व्हिडिओ या ठिकाणी मी अपलोड केलेले आहेत, ठीक आहे. एक हजार प्लस व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलीच अडचण मित्रांनो येणार नाही, अजिबात येणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी नागपूर येथे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना आले होते. त्यांनी या ठिकाणी सांगितले की शेतकऱ्यांना या ठिकाणी आम्ही भाव देऊ, सोयाबीनला भाव देऊ, ठीक आहे, हमी भाव देऊ. पण बघा मित्रांनो, ज्या वेगानं महागाई वाढत आहे, ज्या वेगानं महागाई वाढत आहे त्याप्रमाणे हमीभाव वाढत नाही आहे, शेतकऱ्यांसाठी कुठं नुकसान होत आहे. आणि सध्या तरी साडेचार हजार रुपये या ठिकाणी काही लोकांची काही लोकांना भाव मिळत असतो सोयाबीनला साडेचार हजार प्रति क्विंटल. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक काही ठिकाणी महाराष्ट्रामध्येच सहा हजार चारशे, काही ठिकाणी पाच हजार चार, साडेपाच हजार, साडे सहा हजार काही ठिकाणी. तर मला तरी असं वाटतं कुठंतरी आठ हजार, आठ हजार, साडेआठ हजार भाव भेटायला पाहिजे, हमी भाव भेटायला पाहिजे शेतकऱ्याला, ठीक आहे. आणि मित्रांनो, कोण्या बाजार समितीवर काय भाव आहे तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुम्हाला माहिती पुरवीन कोण्या बाजार समितीत सोयाबीनला काय भाव आहे, डिटेल माहिती भेटेल, तुम्ही काहीच काळजी करू नका. फक्त आपले जे व्हिडिओ असतात, समजा आता हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक अशी माहिती शेती संदर्भात, त्याचबरोबर सरकारी योजनांची माहिती त्यांना भेटली पाहिजे. आता मी मोटर अनुदानावरती व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शेळी अनुदानवरती, अनुदान म्हणजे पैसा, सरकार पैसा देत तुम्हाला, पण तुम्हाला माहिती नसतं. तर असे योजनावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही जा व्हिडिओ तो मित्रांनो तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी सध्या तरी साडेचार हजार भाव आहे, परंतु हमी भाव या ठिकाणी साडेपाच हजारात दिलेला आहे आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी साडेसहा हजार रुपये या ठिकाणी सध्या सुरू आहे. आणि याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, निश्चितच तुम्ही बघू शकता, ठीक आहे. त्याचबरोबर मी इतरसुद्धा सरकारी योजनेवर व्हिडिओ बनवत असतो, टाकत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, एक हातभार, एक महत्त्वाची एक मदत, सहकार्य म्हणून एक त्यांना मदत करत असतो, ठीक आहे. तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघत जा मित्रांनो, जेणेकरून तुमचा खूप खूप फायदा होईल. आणि या व्हिडिओला तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त गोरगरीब लोकांपर्यंत, गरिबांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना फायदा झाला पाहिजे व्हॉट्सअपवरती, ठीक आहे. आणि म्हणजे हा नाही आता बघा शेतकऱ्यांना, शेतकरी असतात, अरे शेतकऱ्यांना मित्रांनो कोणी सांगत नाही अशा गोष्टी, अशा यो योजना, असा भाव, ठीक आहे. तर बा आपल्याला माहिती आहे, तर मग आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचू शकतो हे माझी भावना आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मी हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. तर बस, जय जवान जय किसान मित्र हो. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती घ्या आणि सरकारी योजना बघायला विसरू नका. चॅनल ओपन करा आणि व्हिडिओ बघू शकता, ठीक आहे. आणि माझे शॉर्ट्ससुद्धा बघा, ठीक आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.